नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे विधिलिखित भाग एकतीस. रियाने अविनाशला मागे ओढले होते. तिला वाटले नव्याच्या अंगावर पडणार. नव्या तर खूप घाबरली होती. अविनाश अजून पण नव्याकडेच बघत होता. रिया नव्याला तिथून घेऊन गेली. सार्थक मीडियावाल्यांसोबत बोलत होता. नव्या आणि रिया पण तिथं आल्या. खूप रिपोर्टर होते. सार्थकला प्रश्न विचारत होते, फोटो काढत होते. शारदा मावशी सगळं बघत होत्या. असाच मोठा हो. रुपेश कुठं गेला आहे काय माहीत, एक फोन पण करत नाही. त्याचे आईबाबा असते तर खूप चांगलं झालं असतं. माझ्या लाडाने जास्तच वाया गेला आहे. शारदा मावशी मनात बोलत होत्या. किती सुंदर दिसत आहे. रियाने मस्त रेड रंगाचा वन पीस घातला असतो. खूप सुंदर दिसत होती. आता राहुलने तिच्याकडे बघितले. तिच्यासोबत बोलायला आला होता. दोघं पण बोलत होते. सार्थक नव्याची सगळ्यांसोबत ओळख करून देत होता. डॅड आता चला ना घरी, मला झोप येत आहे. साऊ म्हणते, आपण घरी जाऊ. सार्थक म्हणतो. बरेच गेस्ट निघून गेले होते. आता घरातच राहिले होते. सार्थक आणि राहुलने सगळं बघून घेतलं, तिथल्या लोकांसोबत बोलून घेतलं. ते सगळं आवरलं होतं. बोलून झाले तसे ते घरी जायला निघाले. घरी गेल्यावर शालूला कॉपी करायला सांगितली. फ्रेश फ्रेश होण्यासाठी गेले. साऊला आधी फ्रेश केले, तिचे कपडे चेंज केले. नव्याने तिला झोपायला सांगितले. मी आले लगेच. चेंज आणि कॉ फ्रेश होऊन फ्रेश होण्यासाठी निघून गेली. तिचे आवरून आली. बघते तर साऊ झोपून गेली होती. खूप दमली होती. खूप फिरत होती, मस्ती केली होती. असेच चांगले दिवस जात होते. सार्थकला काम वाढले होते. राहुल पण सार्थकला मदत करत होता. रिया मागे लागली होती, आपल्या लग्नाबद्दल आंटीला सांग. राहुल काहीच बोलत नव्हता. शारदा मावशी सार्थककडेच थांबल्या आता. योगिताने रुपेशबद्दल सगळं सांगितले. त्यांना खूप दुःख झाले. आपणच जास्त लाडा लाड केले त्यामुळे वाया गेला होता. कोणाचीच ऐकत नव्हता म्हणून असे झालं होतं. हॉटेलमध्ये खूप गर्दी होत होती. नव्या अजून दोन तीन बायकां तिच्या हाताखाली ठेवून घेतल्या. मऊ मधू तर होतीच. तिला मधूची खूप मदत होत होती. योगिता साऊला बघत होत्या. नव्याला काहीच टेन्शन नव्हतं. पार्टी झाली तेव्हापासून अविनाश नव्याच्या मागे लागला होता. सार्थकच्या ऑफिसमध्ये पण रोज जात होता. त्याला तिथं नव्या भेटली नव्हती. त्याला वाटले नव्या ऑफिसला येईल, आपल्याला बोलता येईल, तिला बघता येईल. त्याला कुठं माहिती होतं नव्या हॉटेलवर असते. तिथं जाऊन तिला त्रास दिला असता. योगिता, मी काय म्हणते, राहुल आणि रियाचे लग्न करून टाकू. त्यांना पण वाटत असेल ना आता दिवाळी आली आहे, लग्नाची आणि दिवाळीची शॉपिंग करून टाकू. तुला काय वाटते? शारदा मावशी म्हणतात. आजच रियाच्या डॅड सोबत बोलून घेते. माझ्या पण लक्षात आले नाही, आता लवकर लग्न करून टाकू. राहुल पण बोलणार नाही, रिया पण बोलणार नाही, योगिता म्हणतात. योगिता लगेच रियाच्या डॅडला कॉल करून सगळं सांगतात. तुम्ही गुरुजींना बोलवून मुहूर्त काढून घ्या, मला सांगा. ते म्हणतात. चालेल, मी आत्ताच गुरुजींना कॉल करून बोलून घेते, ते आपल्याला सगळं सांगतील. योगिता म्हणतात. तुम्ही तारीख सांगा, हॉल ते बघून घेतो. ते म्हणतात. आत्ताच कॉल करून घेते, तुम्हाला सांगते. योगिता म्हणतात. लगेच गुरुजींना कॉल करून दोन तीन तारीख काढून घेतात. रियाच्या डॅडला कॉल करून सांगतात. दोन महिन्यांनी तारीख चांगली ठरली होती. रियाच्या डॅडला पण काही प्रॉब्लेम नव्हता, ते पण हो बोललेत. रिया साऊला सुट्ट्या होत्या. आजी कोणाला तू एवढे कॉल करत आहे? राहुल अंकलचे लग्न करणार का? रिया माऊ पण आल्या घरी राहायला येईल का? किती मजा येईल ना? साऊ म्हणते. डॅडी आणि मम्मा घरी आले की आपण त्यांच्यासोबत बोलून घेऊ. आपल्याला शॉपिंग करावी लागेल, रिया माऊला सांगावे लागेल, तुझ्या मम्माची मदत लागेल, आपण मजा करू. तू पण करणार ना? मस्त अंकलच्या लग्नात डान्स करणार. योगिता म्हणतात. मी मजा करणार, डान्स करणार, हळद खेळणार, मस्त ड्रेस घालणार. तू पण मस्त साडी घे, तू माझी स्वीट आजी आहे. साऊ म्हणते. अरे माझं बाळ, खरंच का मी स्वीट आजी आहे का? योगिता आनंदी होत म्हणतात. हो मग, माझी आजी आहे, खूप गोड अशीच राहा. साऊ म्हणते. पूर्ण सार्थक आहे, बोलण्यात कोणाची हात धरू शकत नाही. शारदा मावशी म्हणतात. सार्थक आणि नव्या घरी आले. राहुल आणि रिया बाहेर फिरायला गेले होते. राहुलने सांगितले होते तुला फिरायला घेऊन जाईल. राहुल आणि रिया मस्त फिरायला गेले. राहुलने बाईक आणली होती. रिया बाईकवर बसली. मस्त मॉलमध्ये गेले, मूवी बघितला, मस्त एकमेकांसोबत वेळ घालवत होते. रिया तर राहुलला चिपकून बसली होती. मला आता सोडून जाऊ नको, आता मला तुझ्या सामावून घ्या जायचे आहे, रिया विचार करत होती. राहुलला पण तेच वाटत होते. मूवी संपला, मस्त कॉफी प्यायला गेले, सँडविच खाल्ले, मस्त तिथं कोणी नाही तिथं गेले, गप्पा करत होते. राहुलने एवढा चांगला चान्स सोडला नाही. त्याचा पहिला वहिला किस झाला. आता राहुलचे काही खरं नाही, तो रियामय झाला होता. नव्या सार्थक, मी आज गुरुजींना कॉल केला होता. आता दिवाळी झाली की राहुल आणि रियाचे लग्न लावून देऊ. दोन महिन्याने चांगला मुहूर्त आहे. आपल्याकडून काही कमी राहिली नाही पाहिजे. त्याला त्याच्या आईबाबांची कमी नको जाणवायला. योगिता म्हणतात. माझी काही मदत लागली तर मला पण सांगा, माझ्याकडे पैसे साठवलेले आहे, मी पण देईल. सगळं चांगलं झालं पाहिजे. शारदा मावशी म्हणतात. काही पण बोलते, तुझे पैसे राहू दे, तुला कामा येतील. उद्यापासून कामाला लागतो. आत्ताच दिवाळी आणि माझ्यासाठी खास आहे. माझी नव्या, माझी साऊ माझ्यासोबत आहे. दिवाळी पण दणक्यात होऊन जाऊ दे. उद्या साफसफाई करायला बायका बघ, घर साफ करून घे, लाइटिंग पण मस्त लावून घेऊ, कंदील पण लावू. अजून काय करायचे ते पण सांगा, आपण सगळे करू. नव्या शॉपिंगचे तुम्ही बायका ठरवा, मला सांगा. तुझ्या आई बाबांना पण कपडे घे. तुला दोन दिवस जायचे असेल तर जाऊन ये. सार्थक म्हणतो.
डॅड, मी नाही जाणार. मम्मा, तुला जायचे असेल तर जाऊन ये. मी मस्त कंदील करणार आहे. माझे कंदील पण लावायचे. छोटे छोटे कंदील बनवणार आहे, घरात लावणार. आपण ऑफिसमध्ये पण लावू, हॉटेलला पण लावू. साऊ म्हणते. तू म्हणशील ते सगळं करू आपण, फक्त तू सांग. बाकी फराळ नव्या तू घरी करायचा नाही, सगळं बाहेरून घेऊन येऊ, सार्थक म्हणतो. त्यावर ते बोलत होते, कसं करायचे, काय करायचे, जोरात चर्चा चालू होती. तुम्हाला एक काम दिले ते पण तुमच्याकडून होत नाही का? कसले पैसे घेता? एक मुलगी तुम्हाला शोधता येत नाहीये का? अविनाश म्हणतो. आम्ही शोधत आहे पण आम्हाला सापडत नाहीये. सार्थकचा पाठलाग केला की त्याचे बॉडीगार्ड त्यांना सगळं समजून जाते, ते रस्ता बदलून टाकतात. खूप हुशार आहे तो माणूस म्हणतो. ते पण आहे, सार्थक खूप हुशार आहे. मलाच काहीतरी करावं लागेल. दिवाळीला तर ती पूजा करायला येईल ना, तेव्हा बघतो, तेव्हा बघतोच, अविनाश म्हणतो. तो माणूस निघून जातो. तू का लागला आहे तिच्या मागे? तिने लग्न झाले आहे. सार्थक कसं काय तुला ती देणार आहे? कशाला नको ते तुला हवं असतं, मिस्टर माने म्हणतात. डॅड, तुम्ही मध्ये पडू नका. मला ती हवी आहे. किती सुंदर आहे, तिचे डोळे, तिचे केस, ती पूर्णच मस्त आहे, अविनाश म्हणतो. मिस्टर माने काही बोलत नाही. काही बोलून फायदाच नाही, ते म्हणतात आणि तिथून निघून जातात. राहुल किती मस्त वाटत आहे, असं वाटत आहे असंच फिरत राहावे. आजूबाजूचे झाडे आपल्याला सोबत येत आहे असे वाटत आहे. किती मस्त हवा सुटली आहे. मला गाणं पण आठवत आहे, रिया म्हणते. आता मला म्हणून दाखव, तुझा आवाज कसा आहे मला समजेल, राहुल म्हणतो. हो म्हणते ना, आवाज चांगला नसला तरी तू चालवून घे, रिया म्हणते. ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, हाय श्वासात हा ऐकू ये मानवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, हाय श्वासातही ऐकू ये मानवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा, तार छेडे कोणी रोम रोमातुनी, तार छेडे कोणी रोम रोमातुनी, गीत झनकारले आज माझ्या मनी, साज वाऱ्यातही गंध दाटे नवा, ऐकू ये मारवा, ही गुलाबी हवा वेड लावे जीवा. कसे आहे, आवडले का? रिया म्हणते. राहुल गाण्यामध्ये गुंग झाला होता. गाणं संपले तरी त्याला समजले नाही. तो तर त्याला आणि रियाला त्या गाण्यामध्ये बघत होता. रिया जोरात ओरडते. रिया, काय झाले, अशी का ओरडत आहे? राहुल म्हणतो, अरे गाणं कसं वाटले असे विचारत होते ना, तुझं लक्ष कुठं आहे? रिया म्हणते, खूप मस्त, मी त्या गाण्यामध्ये गुंग होऊन गेलो, मस्त आपण दोघं होतो त्या गाण्यामध्ये असं वाटत होतं. राहुल म्हणतो. रियाला खूप छान वाटते. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.